केंद्र नाईचाकूर येथे अ, गरोदर मातांच्या तपासणीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये आम्ही वाण म्हणून अ, गरोदर मातांना I F एच्या गोळ्या, फोलिक ॲसिडच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या आणि त्यांच्या पिरियडनुसार त्यांना जे काही इंजेक्शन्स, टी टी म्हणा या गोष्टी किंवा अ, ज्यांचं रक्त कमी आहे त्यांना आयर्न सुक्रोजचं इंजेक्शन अशा गोष्टी आज केल्या. ज्यांना आपल्या प्रा केंद्रातर्फे दोन सोनोग्राफी फ्री असतात त्यांचे पण अ, चिठ्ठी लिहून आपण त्यांना साई हॉस्पिटल उमरगा येथे पाठवले. असे विविध अ, तसेच त्यांना विविध योजनांची माहिती दिली. अ, प्रधानमंत्री मातृत्व अ, वंदन योजना, सु जे एस वाय, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, अशा वेगवेगळ्या म, ह्यांची अ, पोषण, त्यांचा आहार काय कसा घ्यायला पाहिजे, कोणते अ, रात्रीच्या वेळेला कुठली गोळी खायची खायला पाहिजे, सकाळी कुठली खायला पाहिजे, अ, त्यांचं रुटीन कसं असायला पाहिजे आणि इंजेक्शन्स कोणत्या वेळेला कुठ कुठलं घ्यायला पाहिजे आणि नोंदणी झाल्याबरोबर आपल्या आशाताई आणि ए एन एम यांना लवकरात लवकर भेटून नोंदणी करणं अपेक्षित आहे आणि सोनोग्राफी करून घेणं अपेक्षित आहे. सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. गरोदर मातांना I F एच्या गोळ्या, कॅल्शियम.